महाराष्ट्र चॅम्पियन आहे, सत्त्याण्णव किलोचं सुवर्ण पदक घेतलेला त्या पोराला. महाराष्ट्र केसरी बिंद्रे सहकारी साखर कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील बारगेकरांचा पट्टा आणि दोन्ही पैलवानाला समज देतात बाळासाहेब पडगाव भाव.
माणसाला गेले तर मी मध्ये आणून.
त्याने एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णवचा आदेश. दोन्ही हात वरती करून पुढच्या जन्मी हात मिळणार नाही. बोलो बजरंगबली की आज बजरंगबली की, बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिव करा कुस्ती करा आणि निघून जाण्याचा प्रयत्न, निघून जाण्याचा प्रयत्न. डावा गुडघा खडा केलेला होता. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. चाणाक्ष आणि बुद्धिमान. बऱ्याच जणांना वाटतं पैलवान म्हणजे काय गुडघ्यात मेंदू. सांगलीच्या संभाजी पवारांना वीस वर्ष आप्पांना आमदार केलं या लाल मातीनं. दोन मेंदू असतात, गुडघ्याचे असतात, डोक्याचे. आणि हो हो टाळ्या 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 टाळ्या.